Bacchu कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देत नितेश कराळे मास्तरांनी अमरावतीत जाऊन केलं जोरदार भाषण. एक रुपयाचा विमा देखील यांनी बंद केलाय. देवाभाऊ म्हणतात आम्ही दुसरी काही व्यवस्था करू. मोदी नावात काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, ललित मोदी असो मेहुल चोक्सी हे पूर्ण भारताचे पैसे घेऊन लंडनमध्ये जाऊन बसलेत. कराळे मास्तरांनी फडणवीसांपासून मोदींपर्यंत सर्वांचा खरपूस समाचार घेतला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोदी चायवाला, रिकाम टेकडा चिवडा सेंटर, बेरोजगार पकोडावाला, आणि तिथं लावले मोदीचे कार्टून, देवाभाऊचं कार्टून, एकनाथ भाऊचं कार्टून, अजित भाऊ दिले पेलून. आणि दुसऱ्या दिवशी Devendra Fadnavis वर्धेत येऊन राहिला होता, कारण देवाभाऊ तिथं पुतळ्याले हार घालायला येणार होता. मग म्हणलं येऊ द्या देवाभाऊले, बसावे म्हणलं पोट्ट्यावर रस्त्यावर, भोकात गेलं कामधाम, ठीक आहे. जे पोट्ट्याले बसवलं रस्त्यावर, आणि मग कायचं, मग ते आता मी ते काही करणार नव्हतो, त्यानं अगाऊ कारभार केला, माय कार्टून फाडले आंदोलनातले. मग कायचं बसलो रस्त्यावर, मग देवाभाऊ तिकडून पयाला उठून बाहेरून बाहेरून. आता तर हे सरकार इतकं बदमाश आहे का देवाभाऊनं इलेक्शनच्या प्रचार सभेत मोठी घोषणा केली होती का शेतकऱ्याची कर्जमाफी करू आम्ही सत्तेत आल्यावर, सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू. पण हे कोरा करणार नाही. आणि आता तर विषयच राहिला नाही आहे, लाडक्या बहिणीचे बी पैसे गायब करणार आहे. आणि तुम्हाला एक रुपयात विमा होता, विमा विमा होता ना, एक रुपयाचा विमा बी बंद केला. आता देवाभाऊ म्हणते आम्ही दुसरी काहीतरी व्यवस्था पाहू, अजून काही व्यवस्था आणली नाही. शेतकऱ्याले पीक विमा होता, तो पीक विमा बी एक रुपयाचा काढून टाकला. बरं, हे सरकार इतकं बदमाश आहे, केंद्रातलंही तसंच राज्यातलंही तसंच. यायनं साल्यानं का केलं, यायनं उद्योगपत्याचं, मी आता तोच अभ्यासच करून राहिलो होतो, आता मी प्रत्येक वेळेस पाहतो, म्हणजे इथून दोन वर्षाच्या अगोदर साडेतीन लाख करोड रुपये कर्ज शे उद्योगपत्याचं माफ केलं, त्याला राईट ऑफ म्हणते. मग मागच्या वर्षी पाहिलं साडेदहा लाख करोड, साडेदहा लाख करोड. आता तर हद झाली, सोळा लाख पस्तीस हजार करोड रुपयाचं कर्ज उद्योगपत्याचं, मुक्या अन्या ते एक अडाणी त्याच्या मागं मोदीच्या मागं लंगलंग फिरत राहते, ठीक आहे, त्याचं कर्ज माफ केलं. काही चोर उठून पळाले, ठीक आहे. मग तो नीरव मोदी असो, म्हणजे मोदी नावात का प्रॉब्लेम आहे का माहीत, तो ललित मोदी असो, मेहुल चोक्सी, हे पुरे भारताचे पैसे घेऊन पळाले आणि इंग्लंडमध्ये जाऊन बसले आहे. हे आपल्या गोरगरिबाचे पैसे घेऊन यायचं कर्ज माफ करता येते, पण आमच्या शेतकरी बांधवाचं खूप झालं तर दीड लाख करोड कर्ज असेल जी शेतकऱ्यावर, पण शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला यायच्यापाशी पैसे नाही, आणि त्या शेतकऱ्याला कर्जमाफी भेटली पाहिजे म्हणून आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे म्हणून मी इथं आलो. शेतकऱ्याचं पोट आहे, ज्याची जळते त्याले कळते, ठीक आहे, ज्याची जळतच नाही त्याले का शेतकऱ्याच्या भावना कळेल? आणि म्हणून हे सरकार काही शेतकऱ्याच्या बाजूचं नाही आहे. आता हद झाली, मोदी साहेबांना हमी भाव जाहीर केले, माहित आहे का? बरं, आमच्या देशात अशी व्यवस्था नाही का शेतकऱ्याचे हमी भाव जाहीर केल्यावर शेतकऱ्याच्या मालाले हमी भावात जर भाव नाही भेटला तर का करायचं? तर त्याचे म्हणते का तुम्ही नाफेडले का? मग तुरी नाफेडले नाही इकाले तर नाफेडवाले म्हणते बारदाना नाही आहे, आणि सिमेंटच्या रोडवर टाकाले साले ट्रक ना बारदाना आहे ते. म्हणजे एवढे दुनियाभराचे नौटंकीबाज करते, म्हणजे एका सातबाऱ्यावर एकच ट्रॅक्टर कापूस घेता येते. म्हणजे इतके बदमाश आहे. हमी भाव जाहीर करता कायच्यासाठी मग? आता तांदूळ आहे ना तांदूळ, आता त्या भंडाऱ्या गडचिरोलीमध्ये एकच पीक पिकते जी तांदूळाचं, त्या तांदूळावर किती भाव वाढवले मोदीने माहित आहे का? एकोणसत्तर रुपये. माय मी म्हणलं बरं, आपल्या सोयाबीनवर किती भाव वाढ केली माहित आहे का? आठ टक्के, आठ टक्के सोयाबीनवर हमी भावावर आठ टक्के वाढ केली आणि महागाईचे दर नऊ न दहा टक्के आहे. आपलं पोट जगन कसं? म्हणजे मागच्या वर्षीची चप्पल शंभर रुपयाची भेटायची ती एकशे दहा रुपयाची भेटून राहिली आणि हे भाव देऊन राहिलं आठ टक्के. आमच्या माला <clears throat> आमच्या मालाले भाव हा कमीत कमी सोयाबीनले दहा हजाराच्या वर पाहिजे आणि कापसाले भाव जोपर्यंत आम्हाला पंधरा हजार भेटत नाही तोपर्यंत आमचा मायबाप सुखी होणार नाही. आणि आम्हाला एवढा भाव दिला तर साले म्हणा तुमच्या डाटात बी कटोरं घेऊन फिरणार नाही. बरं, आता पुन्हा एक प्रश्न आहे. आम्ही डिमांड भरला आहे, जायले जायले नवीन विहिरी भेटल्या, नवीन विहिरी खोदल्या, त्यानं डिमांड भरली आहे महावितरणकडं. बरं, डिमांड भरले तर तीन तीन वर्षापासूनचे डिमांड भरले त्याले अजिबात हे सरकार म्हणते आता तुम्हाला इलेक्ट्रिक लाईन भेटणार नाही, तुम्ही सोलर घ्या. अबे पण आम्हाला नाही घ्यायचं सोलर, तुम्ही जबरदस्ती कायले करून राहिले सोलर घ्यायची? आमच्या लोकायले सोलर नाही घ्यायचं आहे, आम्ही डिमांड इलेक्ट्रिक लाईनचं भरलाय, आम्हाला लाईन द्या. तर ते म्हणते जबरदस्तीनं सोलर घ्या. हे कोणती जबरदस्ती होय? म्हणजे शेतकऱ्यावरच जबरदस्ती, दुसरं कोणी यायला सापडत नाही. म्हणून हे जे शेतकऱ्याचे मुद्दे आहे, अनेक मुद्दे आहे. सगळ्यात पहिला मुद्दा आहे का आमची कर्जमाफी करा, आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे का आमच्या मालाला योग्य भाव द्या. हे जोपर्यंत देणार नाही, ठीक आहे, हे आपल्या मनगुटीवर असंच बसून राहील. शेतकऱ्याचं रक्त पिणारं सरकार आहे. म्हणजे जेवढे बी नेते आहे हे साले खाते तर डकार बी देत नाही.
म्हणजे इतके खतरनाक आहे, त्याले शेतकऱ्याशी काही लेणं देणं नाही. त्याले लगेच एखादी जागा सांगा सरकारची शहराच्या बाजूची, कशी तिथं डल्ला मारायचा, पण शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी व्यवस्था या विदर्भात नाही तयार केली. एक आंदोलन केलं होतं मी त्या कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात, ठीक आहे, तर आंदोलन बी तसंच. मग म्या का केलं, पहिले मोर्चा काढला दहा हजार पोट्याचा, सरकार ऐकायला तयार नाही. मग चारक दिवस सहा दिवस बसलो धरणे आंदोलन, ऐकलं नाही. मग कायचं म्या आणले, ठीक आहे, गॅस सिलेंडर शेगड्या पोट्याले दिले दुकानं टाकून, मोदी चायवाला, रिकाम टेकडा चिवडा सेंटर, बेरोजगार पकोडावाला, आणि तिथं लावले मोदीचे कार्टून, देवाभाऊचं कार्टून, एकनाथ भाऊचं कार्टून, अजित भाऊ दिले पेलून. आणि दुसऱ्या दिवशी Devendra Fadnavis वर्धेत येऊन राहिला होता. मले पोलिसांना एवढा दबाव आणला, रात्री साडेबारा वाजता एस पीनं बोलावलं वर्धेच्या ऑफिसमध्ये. गेलो, म्हणे ते कार्टून काढा म्हणे. बोले आपकी तारीख खत्म हो गई, बोले आंदोलन की, वो उठा डालो बोले. मैं म्हणलं उठेंगा नहीं सर. तो म्हणे फिर हमको कुछ करना, म्हणलं मेरे को डाल दो जेल में. तो नाही तर म्हणे मग कार्टून तरी काढा. मैं म्हणलं कार्टून भी निघणार नाही साहेब. तो यार कुछ करो बोले. मैं म्हणलं चालीस लाख बच्चों का सवाल है महाराष्ट्र के, ठीक आहे, तुम्ही दोनशे अडतीस गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या परीक्षा न घेता तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर करून राहिले, सरकारी नोकऱ्या बंद करून राहिले. म्हणजे ह्या पोट्यानं आत्महत्या करायची का म्हणलं. म्हणलं सर आंदोलन की तारीख गई तो भी मेरा आंदोलन चालू रहेगा म्हणलं. मग कलेक्टरनं बोलावलं पुन्हा लगेच, तिथून नाही येत तर कलेक्टर ऑफिसला गेलो. कलेक्टर साहेबही चांगले, एस पी साहेबही चांगलेच होते, ठीक आहे. तो म्हणे काहीतरी करा म्हणे. मी म्हणलं संध्याकाळी पुरते बॅनर काढतो, सकाळी पुन्हा लावीन. ठीक आहे, तुमचं म्हणणं एवढंच आहे ना, ठीक आहे. जास्त दबाव आणला म्हणलं तर मला उचलून टाक जा, का प्रॉब्लेम आहे, ठीक आहे. म्या सकाळी पुन्हा बॅनर लावले आणि आंदोलन चालू केलं. आणि मग झालं, मी गांधी पुतळ्या असा समोर हाय टाकायला गेलो, तेवढ्या वेळात पोलीसवाले आले आणि माझे कार्टून फाडून टाकले. जे धावत गेलो आणि झगडा केला साल्यासोबत, ठीक आहे. आता पोलीसवाल्यावर वरून दबाव असन देवाभाऊचा, कारण देवाभाऊ तिथं पुतळ्याले हार घालायला येणार होता. मग म्हणलं येऊ द्या देवाभाऊले, बसावे म्हणलं पोट्ट्यावर रस्त्यावर, भोकात गेलो कामधाम, ठीक आहे. जे पोट्याले बसवलं रस्त्यावर, आणि मग कायचं, मग ते आता मी ते काही करणार नव्हतो, त्यानं अगाऊ कारभार केला, माय कार्टून फाडले आंदोलनातले. मग कायचं बसलो रस्त्यावर, मग देवाभाऊ तिकडून पयाला उठून बाहेरून बाहेरून.
तर हे जे आहे, जो रस्ता ज्याचं उद्घाटन व्हायचं आहे त्याच्यावरची माती काढली आणि देवाभाऊ तिकडून सेवाग्रामला गेला. त्या दिवशी गांधी जयंती होती, दोन तारखेची गोष्ट आहे. तर यायले अशाच पद्धतीने मग ते आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं, मग त्यानं तो जी आर मागं घेतला. ठीक आहे, असे बदमाश आहे हे. ठीक आहे, तर हे ठीक आहे आंदोलन भारत महाराष्ट्रभर पूर्ण ठिकाणी पेटायले पाहिजे. यायनं जे घोषणा केली सब फोकणारे आहे, म्हणजे दाढीवाल्यापासून फोकणाऱ्यात आणतात हे लंबाल्या. ठीक आहे, तिथपासून तर इथपर्यंतच्या दाढीवाल्यापर्यंत फोकणाऱ्याच आहे पुऱ्या. ठीक आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी बोलले ना ते दिली का? नाही दिली. दोन कोटी रोजगार थोय नाही. पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटला येणार होते ते नाही. बरं, स्वित्झर्लंडच्या बँकेतले पैसे आणणार होते तर स्वित्झर्लंडच्या बँकेत अजून पैसे वाढले, म्हणजे भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलं भारतात. ठीक आहे, हे समजून घ्या तुम्ही. आणि ह्या आपल्या सर्वसामान्य लोकांचा पैसा आहे. ठीक आहे, बँका भारतामध्ये सव्वीस नॅशनलाइज बँका होत्या, मोदीनं बारा ठेवल्या फक्त. किती ठेवल्या? हा, इंदिरा गांधीनं बँका राष्ट्रीयकरण केल्या होत्या. कायच्यासाठी? गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याला कर्ज भेटलं पाहिजे. आणि ह्या बापू इकाले काढून राहिला.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.